Nashik शहरातील खड्डेमय झालेल्या रस्त्यांच्या पंचनाम्याला माजी महापौर दशरथ पाटील यांनी सातपूर परिसरातून सुरुवात केली आहे. खड्डेमय झालेल्या रस्त्यांबाबत प्रत्येक नाशिककर मनपा प्रशासनाला शिव्याशाप देत असून एक प्रकारे नाशिककरांचे आंदोलनच असल्याचं पाटील यांनी म्हटलंय. Nashik शहर परिसरातील रस्ते मोठ्या प्रमाणामध्ये खड्डेमय झालेले असून पावसाळ्या अगोदरच रस्ते देखील खड्ड्यांमध्ये शहरामध्ये मोठ्या प्रमाणात अपघातांचं प्रमाण वाढ झाली आहे. मागील वर्षात देखील पावसाळ्यामध्ये अशाच प्रकारचे खड्डे पडल्यानं माजी महापौर दशरथ पाटील यांनी मुंबई हायकोर्टात याचिका दाखल केली होती. या याचिकेच्या सुनावणीदरम्यान Nashik महानगरपालिकेनं न्यायालयात रस्ते दुरुस्तीचं हमीपत्र दिलं. मात्र यात कोणतीही सुधारणा झाली नसल्यानं त्याचबरोबर यावर्षी देखील खड्डे मोठ्या प्रमाणात झाल्यानं दशरथ पाटील यांनी मनपा आयुक्तांना सात दिवसांमध्ये रस्ते दुरुस्ती करण्याचं पत्र दिलं होतं. मात्र यामध्ये मनपा प्रशासनानं कोणतीही दखल न घेतल्यानं त्याबरोबरच याचिकेबाबत सोळा ऑगस्टला सुनावणी असल्यानं यासाठी पुरावे गोळा करण्यासाठी दशरथ पाटील पुन्हा एकदा रस्त्यावर उतरले असून खड्ड्यांचा पंचनामा सुरू केला आहे. सातपूर परिसरातील त्र्यंबक रोडवरील अमृत गार्डन या हॉटेलच्या इथून खड्ड्यांचा पंचनामा या दौऱ्याला सुरुवात करण्यात आली. अतिशय वर्दळीचा असलेल्या या त्र्यंबक रस्त्यावर देखील मोठ्या प्रमाणामध्ये खड्डे पडले असून मनपा हद्दीत असताना देखील प्रशासनाकडून दुर्लक्ष होत असल्याच्या भावना पिंपळगाव बहुला ग्रामस्थांनी यावेळी बोलून दाखवल्या.
गाव महापालिका क्षेत्रात जवळजवळ तीस वर्षापासून आहे, परंतु महानगरपालिकेत मासिक किती होतात, निविदा निघतो निविदा निघतो आणि निविदा निघतो त्याच्यानंतर क- तो निविदा फक्त कागदावर असतो, त्या मिटिंगा पण कागदावरच असतात. परंतु ह्या पिंपळगाव बावला महानगरपालिका क्षेत्रात असून हा रोड एज्युकेशन झोन म्हणून ओळखला जातो. इकडं मोठमोठे युनिव्हर्सिटी हे महाविद्यालय असून प्रशासनाचं दुर्लक्ष आहे. इथं अनेक आड अपघात होतात आणि त्या अपघातामध्ये तरुण तरुणींचा बळी घेत जातो. अनेक वेळा महानगरपालिकेला निवेदन दिले, पण त्यांनी फक्त शाब्दिक तोंडी आश्वासनं दिले आणि पिंपळगावच्या बऱ्याच रोडवर खड्डे पडलेले आहे आणि त्या खड्डे अत्यंत दुर्लक्षित म्हणून त्याच्याकडे कोणीही लक्ष देत नाही. आणि या खड्ड्यांच्या बाबतीत फक्त लोकप्रतिनिधीमध्ये जे लोकप्रतिनिधी निवडून आलेले ते फक्त नावापुरते आलेले, पण दशरथ आप्पा पाटील ज्यांना खरोखर शहराची कणवळ आहे, शहराबद्दल अस्तित्व आहे, त्या व्यक्तीनं सर्वे केला, सर्व नागरिकांच्या समस्या जाणून घेतल्या, तरी आपण पुन्हा विनंती करतो का या तुम्ही काहीतरी आंदोलन स्वरूपामध्ये या Nashik शहर हे धार्मिक शहर आहे, इथं पूर्ण भारतामधून लोक येतात, त्यातल्या त्या त्र्यंबक रोड हे हे बारावड एक पवित्र ज्योतिर्लिंग आहे, इथं प्रचंड गर्दी असते, पण या रोडची दु अवस्था अत्यंत दुर्दैवी आहे आणि त्याला जबाबदार फक्त Nashik महानगरपालिकेचं प्रशासन आहे. तरी या प्रश्नाला प्रशासनानं लवकरात लवकर याची नोंद घ्यावी हीच जनतेच्या वतीनं विनंती करतो.
याबरोबरच अशोकनगर या ठिकाणी होणाऱ्या वाहतूक कोंडीवर उपाय म्हणून पिंपळगाव बहुला ते विश्वासनगर खांडकी रस्त्याची अत्यंत दयनीय अवस्था झाली असून रस्त्याची पाहणी करत हा रस्ता बनवण्याची ग्रामस्थांची मागणी असून अनेक वर्षांची ती पूर्ण होत नसल्यानं लवकरात लवकर हा रस्ता पूर्ण करावा अशी मागणी ग्रामस्थांनी केली आहे.
मी मी सर्व पिंपळगाव ग्रामस्थ इथे जमलेलो आहे. आम्हाला या रस्त्याच्या प्रचंड अशा खांडकी रोड पिंपळगाव आम्ही इथे भरपूर दिवसापासून बरेच नगरपालिकेत पण निवेदन वगैरे देऊन झालेले आहे. दोन वर्षापासून प्रतीक्षा करतोय, पण कुठल्याही प्रकारची सुधारणा इथे होत नाही. विद्यार्थ्यांना, येणाऱ्या जाणाऱ्यांना प्रचंड अशी अडचण होते. इथे इकडे हा रस्ता देखील या नाल्यामध्ये खचलेला आहे. त्या दिवशी आत्ता म्हणजे तो दोन चार दिवसांपूर्वी इकडे एक गाडीसुद्धा अक्षरशः या नाल्यामध्ये गेली होती रस्ता ढास ढासळल्यामुळे. आणि त्या तिथे तिकडचं भाजी मार्केटमुळे तिकडे प्र ट्रॅफिक जाम होत असल्यामुळे बरीचशी गर्दी अशी इकडनं या रस्त्याने ये जाव कर करत असते. परंतु इकडे इथं व्यवस्थित रस्ता असल्यामुळे
हे जातो रस्ता ते सांग. त्र्यंबक रोडहून हा खानगी रस्ता कुठं
हा रस्ता त्र्यंबक रोडवरून इकडे अशोकनगर, भाजी मार्केट, विश्वासनगर या अशा या विभागाला, श्रमिक नगरला कनेक्टिव्हिटी असल्यामुळे प्रचंड अशी ये जाऊ या रस्त्याने असते. पण कुठल्याही प्रकारचे कुठले अधिकारी किंवा लोकप्रतिनिधीसुद्धा याकडे लक्ष देत नाही. तरी त्यावर नगरपालिका काहीतरी त्वरित ॲक्शन घेईल आणि आमच्या सर्वांची जी काय अड अडीअडचणी आहे रस्त्याच्या त्या दूर दूर करण्यात येतील लवकर.
हा रस्ता हा रस्ता चांगला हो म्हणून आपण काही मंत्रालय वारी केली.
हो, केली होती ना. आम्ही सर्वांनी निवेदन पण दिलं होतं.
एक आठ नऊ महिन्यापूर्वी वारी केली.
आठ नऊ महिन्यापूर्वी मंत्रालयात पण तिकडे पण निवेदन दिलं होतं.
शेती द्यायला तयार आहे का?
मिळत नसल्यामुळे आणि राजकारणी लोक त्यांचे काही बिल्डर लोबी त्यांच्याबरोबर काही संगनमतामुळे त्यांचं त्यांना मोबदला न मिळाल्यामुळे शेतकऱ्यां शेतकऱ्यांना ते योग्य पैसे देण्यास तयार नाही आहे. परंतु बिल्डर लोकांना भरपूर पैसे देतात, कारण ते त्यांना कमिशन देतात. मग माझी अशी विनंती का नगरपालिकेने शेतकऱ्यांना योग्य प्रमाणात मोबदला द्यावा आणि बाजारभावापेक्षा प्रमाणे मोबदला द्यावा आणि ते तेव्हा ते शेतकरी तयार होतील ते रस्ता त्यांना द्यायला. आणि त्यानंतर तो शंभर फुटी पण रोड मंजूर होईल. तो रोड मंजूर झाल्यानंतर तिकडची जी अशोकनगर भाजी मार्केटकडे जी ट्रॅफिक जाम होते ती त्या त्या एकदम सुरळीत तो रस्ता होऊन जाईल. कारण जवळजवळ सत्तर ऐंशी टक्के विभाग या रस्त्याने इकडे कनेक्टिव्हिटी होऊन जाईल.
याबरोबरच अशोकनगर परिसरातील कॉलनीतील देखील रस्ते खड्डेमय झालेले असून रस्त्यांचं पाहणी करण्यात आली. मोठ्या प्रमाणामध्ये खड्डे झालेले असून माजी महापौर दशरथ पाटील यांच्या माध्यमातून सातपूर रस्त्यांचा पंचनामा करताना अनेक नागरिकांनी महानगरपालिकेवर संताप व्यक्त केला आहे.
ते काय जेसीबी आलं ना तर जेसीबीचं पावडच नाही साठवत ते पाहू.
हा, बस.
गाडी
ते खड्ड्यात गळत नाही ना, पाण्यात खड्ड्यात गळत नाही, त्याच्यामुळे ते ॲक्सिडेंट बरी आता हे रोज अपघात होता इथे, रोज अपघात होता. पाण्यामुळे अपघात गळत नाही. बस बघा किती आनंद आहे. आहे कोण अस्तित्वात आहे कोण अस्तित्व अस्तित्वात जे आहे ते तरी आता टोल चालू करते. पण या ठिकाणी प्रशासन लागू होतं, ते प्रशासनाला जाग येत नाही. प्रशासनाला गणपती बाप्पा बसविले काय प्रशासन आणि कुठं राहतं तर पुढे राहत आपण करतो.
काय करणार आहे? ते तर काय बुवा, कोण ऐकायला तयार आहे?
हे गवत बघितलं, सारे गवत झाली, सगळी डेंगू वाढली, लक्ष द्यायला तयार. प्रशासनाला आपण काय आव्हान करणार आहे? तर यामागे काय तर प्रशासनाला आम्ही हेच म्हणतो का त्या लक्ष आता जेव्हा जनतेचा कर घेता त्या जनतेच्या करापासून तुम्ही सुविधा द्या.
लक्ष दुसरं काय
सुविधा तर देत नाही तर हा पैसा जातो कुठं? शासन पाहिजे, शासन पाहिजे.
पाहिजे.
अहो नगरसेवक ते देतात, ते नगरसेवक तुमचा अंकुश देणार. आता तुम्ही जे नगरसेवक नाही तुम्हीच पाहा ना. आता
हे बघा गाड्या कसं चाललं.
गाड्या किती आणू जातील.
चार पिढ्यापासून हे तिडके मळ्याचा परिसर आहे, हा डेव्हलप झालेला आहे आणि या रस्त्याची अवस्था इथं आम्हाला देखवत नाही, जायला यायला रस्ते नाही आणि सर्व नागरिक इथं व्यस्त झालेले आहे, परेशान झालेले आहे. हो. दुसरी गोष्ट अशी तर इथं जवळजवळ चार ते पाच हजार पब्लिक इथं राहायला आलेली आहे आणि नगरपालिका याच्याकडं आज रोजी दुर्लक्ष करीत आहे.
अरे नाही,
रस्त्याला चालता येत नाही अशी अवस्था झाली आहे. तिडके मळा आणि राठोड नगर या परिसरातील एरिया एकदम खराब झालेला आहे. रिक्षा चालवता येत नाही, गाड्या चालवता येत नाही. त्याच्यासाठी आम्ही आज पायपायी चालता येत नाही, त्याच्यासाठी आज आमचे बंधू दशरथआप्पा पाटील यांना आणून आम्ही इथं पाहणी केलेली आहे.
पाय पाय
सर्वांनी याची नोंद घ्यावं आणि लवकरात लवकर रस्ते करून द्यावा.
रस्ते लवकर
जो मधला रोड आपला त्र्यंबक रोडला निघतो, नानाचा मळा वगैरे, हा मधला रस्ता पावसाने खूप खराब झालेला आणि पहिल्यापासून रोडच नाही. आता इथं भरपूर पब्लिक राहायला आलेली आहे, सगळे टॅक्स भरता, घरपट्टी भरता, मग रस्त्याची दुरावस्था काय? इथं लहान मुलं शाळेत वगैरे जाता, त्यांना अक्षरशः चालता येत नाही, त्यांना उचलून न्यावं लागतं. इथं गुडघ्या एवढं पाणी होतं, आता हे दोन तीन दिवस पाऊस झाला त्यामुळे दोन तीन लेडीज पडल्या, ॲक्सिडेंट झालेले या रोडला, इतके खड्डे झाले. आणि आता हे मा आपले महापौर, माजी महापौर दशरथ आप्पा पाटील यांनी येऊन पाहणी केली. इथले जे नगरसेवक आहेत ते सुद्धा इथं कधी आलेले नाही. त्यांनी सगळे मतं मागायला येतात, हे मागायला येतात, ते मागायला येतात, त्यांनी लक्ष द्यायला पाहिजे. अक्षरशः जिथे खेडेगावामध्ये लोकांना खायला नाही आहे तिथं चांगले चांगले रस्ते, मग इथं सगळं सगळं टॅक्स भरतो आम्ही, सगळ्या गोष्टी आहे. इथं एवढी पब्लिक राहायला आली, सगळे घरं बांधता पहिले टॅक्स घेता, नळाचं पाण्याचे बिलं घेता, लाईट बिलं घेता, मग तुम्ही रस्ते का बरं द्यायला नाही पाहिजे? रस्त्याकडे का लक्ष नका तुम्ही चांगलं करू, लेकिन इथं काहीतरी टाकायला तर पाहिजे. रस्त्याची खूप दुरावस्था आहे इथं आणि लवकरात लवकर ते रस्ते झाले पाहिजे. हा रस्ता पूर्ण म्हणजे पूर्ण खराब झालेला आहे, इथं माणसाला पण चालता येत नाही, काहीच नाही. खूप म्हणजे खूप अडचण आहे लोकांना इथं, अक्षरशः ॲक्सिडेंट, लोकांचे हातपाय मोडलेले काही काहीचे. तर तेवढं तुम्ही लक्ष द्यायला पाहिजे. आणि आम्हाला असं वाटतंय का आप्पा आले नाही त्याच्यामुळं काहीतरी मार्ग निघेल याच्यातून.
तीन चार ॲक्सिडेंट पण झालेले आहे. मी इकडे खड्डे पण एक महिना सब पुढे झाले. ते आमचे जे होते ना, आता थोडा माती आम्ही साकलेले, ते साकले पण नाही, ते दगडाचे तर आपण सगळे टाकले. तीन चार गाड्या
म्हणजे स्वतः यांनी स्वतः मटेरियल टाकलंय, अपघात होत आहे म्हणून.
टू बिटू सगळे आपणच टाकले.
महापालिकेला तुम्ही सांगितलंय का?
हा हो, सांग.
महापालिकेला सांगितलं होतं?
काय महापालिकेचे डोळे थोडे आले.
मोठ्या गाड्या येत आहेत आणि त्या गाड्यांमुळे जे जाणारे लोक आहेत किंवा लेडीज ज्या टू व्हीलर चालवतात त्यांना जर खड्डा पुढं आला तर त्यांना थोडंसं टर्न मारावं लागतं, तर त्या ठिकाणी अपघात होण्याची मोठी शक्यता आहे. परंतु याच्याकडे कोणीही लक्ष दिलं जात नाही, फक्त येतात बघतात आणि त्या ठिकाणी फक्त असा मुरुम टाकून दिला जातो. तो किती वेळ राहणार आहे? जास्तीत जास्त एक पाऊस आला तर सगळं वाहून जातं. आहे तसं जैसे थे तसेच खड्डे राहतात.
हा दक्षिणेच्या बाजूने चुंचाळे आणि सातपूरची शिव रस्ता आहे. त्या रस्त्यापासून त्र्यंबक रोडपर्यंत हा जो आहे हा वहिवाटी रस्ता आहे. आता हा वहिवाटी रस्ता जो आहे हा महापालिकेने त्यांच्या कार्यक्षेत्रात घेतलेला आहे. हा रस्ता नऊ मीटर रुंदीचा आहे, परंतु याची मागणी बारा मीटरची झालेली आहे. जर हा बारा मीटरचा रस्ता झाला तर पुढे भविष्यामध्ये या रस्त्याला जी रहदारी होणार आहे त्याची ट्रॅफिक जास्त जरी झाली तरी नागरिकांना अडचण येणार नाही. या रस्त्याची कमीत कमी दुरवस्था जवळजवळ मागच्या पाच ते सात वर्षापासून डांबरीकरणाची मागणी झालेली आहे, परंतु महापालिकेच्यावर कुठल्या प्रकारची कारवाई करत नाही.
दुरवस्था काय, खड्डे आहे का? इथं डांबर एकदा पडेल का?
या रस्त्याला एकदाही डांबर पडलेलं नाही.
हे उभं आहे, हे काय इथं
हे पूर्वीचं जे आहे
या शिवरस्ता होता ना, डांबर पडलेलं आहे, परंतु नंतर डांबर टाकलेलं हा.
नाही.
यावेळी Vishwasnagar, Radhakrishnanagar, Mali colony, Shramiknagar, Mahindra gate, Ashoknagar, Maule hall road आणि पाटील पार्क ते त्र्यंबक रोड वहिवाटीच्या रस्ता देखील अत्यंत बिकट अवस्था झाली असून परिसरातील नागरिकांना मोठा त्रास सहन करावा लागतोय. अनेक लोकांचे या रस्त्याला अपघातात जबर जखमी झालेले असून याबरोबरच घाटोळ मळापर्य पाटील पार्क, मळे परिसर, cable park, Khutwad Nagar, Ambad link road या ठिकाणी परिसरामध्ये खड्ड्यांची पाहणी करत पंचनामा करण्यात आला. नागरिकांनी संताप व्यक्त करून मनपा प्रशासनाच्या कारभारावर रोष व्यक्त करण्यात आला. मनपानं हमीपत्र दिलं असतानाही रस्ते दुरुस्तीचं काम होत नसल्यानं मनपा प्रशासनाला शिव्याशापांच्या माध्यमातून नाशिककरांनी आंदोलन पुकारलंय. दशरथ पाटील यांनी याबाबत आंदोलन केलं तर आयुक्तांना खुर्ची खाली करावी लागेल असा इशाराच पाटील यांनी खड्डे पंचनाम्याच्या पहिल्याच दिवशी दिलाय.
गेल्या अडीच वर्षापासून Nashik शहरामध्ये प्रशासन म्हणून कामकाज पाहत आहे आणि अडीच वर्षाची परिस्थिती, मागील वर्षी जी Nashik शहरातले रस्त्यांची परिस्थिती होती, खड्ड्यांची अतिशय दयनीय आणि वाईट परिस्थिती, होणारे खड्ड्यांमुळं अपघात, रस्त्यावरचं वाहून गेलेलं डांबर आणि वाहतूक कोंडी, त्याचाच या वर्षी देखील नाशिककरांना अनुभव आज पाहायला मिळतोय. आपण गेल्या एक आठ दिवसापूर्वी Nashik महापालिकेच्या प्रशासनाला अर्थात आयुक्ताला पत्र दिलं होतं का तुम्ही सात दिवसामध्ये तुम्हाला नाशिककरांच्या वतीने आम्ही संधी देतो, तुम्ही Nashik चे रस्ते दुरुस्त करा, खड्डे भरा आणि अपघात टाळून वाहतूक कोंडी जी होती तिला आपण थोडंसं शिथिल करण्यासाठी प्रयत्न करा. परंतु सात दिवस देऊन Nashik महापालिकेचं प्रशासन कुठल्याही शहरामध्ये नागरिकांना आपण आज सातपूर विभागाचा पहिला पंचनामा आपण करायला सुरुवात घेतली. तुम्ही सगळे वर्तमानपत्राचे आणि वृत्तवाहिन्यांचे पत्रकार आपल्याबरोबर माझ्या सोबत आणि नागरिकांच्या ज्या भेटी घेतल्या, आपण ज्या रस्त्यांचा पंचनामा केला, सातपूर विभागातील नव्याण्णव टक्के भागामध्ये आपण कमीत कमी मला वाटतं एक पंचेचाळीस ते अठ्ठेचाळीस किलोमीटर आपण गाडीच्या किलोमीटरप्रमाणे फिरलोय. म्हणजे अंतर्गत रस्ते आणि मोठे रस्ते, त्यामध्ये आपण बारदान फाटा हा रोड घेतला, अंबड लिंक रोड घेतला, त्र्यंबक रोड घेतला, केवळ पार्क घेतलं, गंगापूर रोड घेतला आहे आणि कॅनल रोड, ही सगळी रोडची अंतर्गत मग ते सगळे त्याच्यामध्ये कॉलनी आल्या, या भागामध्ये आपण गेलो. नागरिकांनी तुम्हाला बोलकी प्रतिक्रिया दिली आहे त्या रस्त्यावरती किती अपघात होत आहे, महिला पडले, पुरुष पडले, शाळेच्या बस चालत नाही आहे, मुलांना शा रस्त्याने चालता येत नाही, वाहतूक कोंडी होतीये. या सगळ्या परिस्थितीचं विश्लेषण सातपूर विभागातल्या नागरिकांनी केलेलं आहे. आपण हा एक त्यांना संधी दिली होती प्रशासनाला, पण ती घेता आली नाही. आणि मागच्या मागील वर्षी आपण नाशिकच्या खड्ड्यांच्या संदर्भामध्ये मुंबई हायकोर्टामध्ये याचिका दाखल केलेली आहे आणि मागच्या तारखेला सांगितलं का सोळा तारीख, आता सोळा ऑगस्टला तारीख आहे, सुनावणी आहे. महापालिकेने प्रतिज्ञापत्र करून दिलं मुंबई हायकोर्टामध्ये का आम्ही रस्त्याचं काम करतोय. अरे कधी करणार? कारण की जी पाच वर्षाची मुदत असती ठेकेदारांना काम करण्याची, त्या मुदतीच्या आत ते रस्ते त्या ठेकेदारांनी करून दिले पाहिजे. म्हणजे ज्या दिवशी करारनामा झाला, करारनामा झाल्याच्या तारखेपासून नाही, ज्या दिवशी फायनल, त्याला एम बी म्हणतात, फायनल बिल कॉन्ट्रॅक्टरला दिलं आणि अंतिम रस्त्याचं काम समाप्त झालं, त्या दिवसापासून पाच वर्ष त्या रस्त्याची देखभाल अर्थात दायित्व हे त्या संबंधित ठेकेदाराचं असतं. आणि त्या ठेकेदाराचं काम, ठेकेदाराकडून काम करून घेण्याचं काम त्या कनिष्ठ अभियंतापासून उभ्या उपअभियंता, कार्यकारी अभियंता, अधीक्षक अभियंता, शहर अभियंता आणि लेखापरीक्षण आणि कामाचा दर्जा सांभाळण्यासाठी क्वालिटी कंट्रोल या सगळ्या विभागांची जबाबदारी असते. त्याचा मोहरकिया प्रमुख हा कमिशनर असतो. पण आत्ताच्या परिस्थितीमध्ये आजही रस्त्यांची वाईट परिस्थिती आहे. आज आपण जो पंचनामा केलेला आहे त्या पंचनाम्याचे पुरावे देखील माननीय न्यायालयामध्ये आपल्याला देण्यासाठी मदत होणार आहे. कारण की न्यायालयामध्ये पुरावा लागतो. हे खड्डे बोलके, हे काही उसने खड्डे नाही आणले, मुंबई आग्रा रोडची नाही आणले, त्र्यंबक रोडची नाही आणले, पुणा रोडची नाही आणली, ही Nashik शहरातली स्पॉटवरती नावांसहित घेतलेली खड्डे आहे. Nashik महापालिकेच्या प्रशासनाला अजूनही संधी आहे. अरे तुमचं डोकं जर वेडं झालं असेल तर रस्त्यावर उतरा, तुमचं कुटुंब घ्या, गाडी आपटल्यावर तुमच्याच घरातले तुम्हाला इंजेक्शन देतील, फुकटचा पगार घेत नाही, रुबाबावानी राहत नाही. आजपासून इशारा आहे, अजूनही बदल घडवा, अजूनही शहरातले रस्ते तुम्ही नीट करा आणि नीट काम करून द्या, अन्यथा महाराष्ट्र शासनाला मी जसं म्हणालोय यांना बरखास्त केल्याशिवाय आणि नाशिककरांना दिलासा मिळणार नाही. खड्डे द्या आणि सुखामध्ये जगा, हे आमचा संदेश नाशिककरांच्या वतीने पहिल्या पंचनाम्यामध्ये त्यांना आहे. मुंबई हायकोर्टात याचिका आहे. खड्डे हेच आंदोलन आहे. प्रत्येक नागरिक महापालिकेच्या प्रशासनाला शिव्या देतो, हेच आंदोलन आहे. प्रत्येक जण गाडी आपटले का त्यांना मस्त शाप देतोय, सुखात जगा म्हणतो का आणखीन काय म्हणतो नाशिककर, आज त्यांना आंदोलनाचा इशारा आहे. आंदोलन किती करायचे? ज्यांना लाज नाही, लज्जा नाही, शरम नाही, सगळ्या पक्षाच्या लोकांनी एवढ्या तीन आठवड्यामध्ये निवेदनं दिलेली आहे.
अनेक नागरिक रस्त्यावरती उभं राहून खड्ड्यामधील प्रतिक्रिया देतील. तुम्हाला जे नागरिक भेटले त्यांनी जे बोलकी प्रतिक्रिया दिली याच्यापेक्षा काय पाहिजे? ज्यांना लाजच नसेल तर त्यांना कपडे घालून काय फायदा आहे? नंग केलंय त्यांना Nashik महापालिकेच्या प्रशासनाला, कोणी? Nashik च्या लोकांनी. आणि हाच इशारा आहे, आंदोलन करील ना दशरथ पाटील तर कमिशनरला चोवीस तासामध्ये Nashik सोडावं लागेल. तुम्हाला माहिती देऊन ठेवतो, चोवीस तास. तर दशरथ पाटील नुसते इशारे देत नाही. चोवीस तासात आठ झाले ना, नववा लगेच येईल. मला वाटतं काहीतरी चार वर्षात आठ झाले, सहा महिन्यामध्ये घरी, चार महिन्यात घरी. त्यामुळे गेडामसारखा चांगला माणूस होता, तो वाईट माणूस नव्हता. तुकाराम मुंढे चांगला माणूस होता, पण जिथे कमवायला मिळत नव्हतं ते त्या लोकांनी ह्या दोन लोकांना घालवलं. त्यामुळे अशा लोकांची आवश्यकता आहे, गरज आहे. असा माणूस आला तर नाशिककर स्वागत करतील.
Vedhnews साठी प्रतिनिधी कमलाकर तिवडे, Nashik.